मी आपल्यासमोर जास्त नाही, दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. आपण सर्वांनी ऐकून घ्यावं अशी सर्वांना विनंती करतो. माझ्या माहितीप्रमाणे आपल्या दोन्ही गावामध्ये धूम परिवार ह्या परिवाराने आपल्या वाघदेवाची स्थापना केलेली आहे, असं माझ्या मामाकडून मला माहिती आहे. मी दुसऱ्याकडून कोणाकडून माहिती घेतलेली नाही, परंतु माझ्या मामाने मला सांगितलं होतं की त्यावेळेसची गोष्ट की धूम परिवारामध्ये एक म्हणजे माझे जे भाऊ धूम, त्यांनी सांगितलं होतं की आमच्या धूम परिवारमध्ये एक भावड्या धूम आणि एक दाजी धूम हे दोघे भाऊ होते आणि ते भागड्यामध्येच राहायचे. परंतु भागडा आणि मोर्चा या ठिकाणी त्यांची काही जमीन होती, काही वतनाची जमीन होती. त्याच्यामुळे भावड्या धूम यांचं वास्तव्य भागड्यामध्ये झालं आणि दाजी धूम यांचं वास्तव्य मोर्चापाड्यामध्ये झालं आणि त्यांची पिढी तिकडे वाढली मोर्चापाड्यामध्ये आणि यांची पिढी इकडे वाढली. तर ह्या जी वडीलधारी मंडळी होती, ह्या वडीलधाऱ्या मंडळींनी आपल्या गावदेवाची, आपल्या मखरदेवाची त्यांनी स्थापना केलेली असावी असा माझा अंदाज आहे. नक्की कोणी केली हे मला माहिती नाही, परंतु ह्या लोकांनी त्याची स्थापना केली आणि आजपर्यंत धूम परिवार त्यांची पुजारी म्हणून सेवा चालू आहे आणि ती अखंडित चालू राहील असा मला विश्वास आहे, खात्री आहे. याच्यामागे कारण असं आहे की देवाचा पुजारी कोणीही होऊ शकत नाही, तर त्याला त्याची पार्श्वभूमी जी आहे ती त्याला माहिती पाहिजे. म्हणून हे मी वाक्य बोलतो. बाकी याच्यामध्ये माझा दुजाभाव काही नाही, कारण याच्यामध्ये जे नीती, नियम, रिवाज हे असतात हे देवाच्या पद्धतीप्रमाणेच करावे लागतात आणि आजपर्यंत ते चालू आहे. त्याचप्रमाणे मला एक वाटतं की आपला जो वाघदेव आहे तर कर्तोबा देव आणि हा देव एकाच खाणीमधले आहेत, एक मोठा आहे, एक छोटा आहे.
तर म्हणून आजपर्यंत आपण, तुम्हाला माहिती आहे, कर्तोबाला शेंदूर लागल्याशिवाय आपल्या देवाला आपण शेंदूर लावू शकत नाही. कुठलाही आता आपला कवळेभाईचा कार्यक्रम किंवा साथीचा कार्यक्रम, त्यांचा कार्यक्रम झाल्याशिवाय आपण आपल्या देवाची पूजा करत नाही. म्हणजे एक छोटा एक मोठा अशा प्रकारचे, म्हणजे मला वडीलधाऱ्या माणसाकडून थोडीशी माहिती मिळालेली आहे, ती मी सांगतो. मी काय एवढा सात पिढीचा म्हातारा नाही, परंतु त्यांच्याकडून मिळालेली माहिती यांनी विनंती केली म्हणून मी आपल्यासाठी थोडीशी पोचावी आणि तो पोचवण्याचा मी प्रयत्न करतो. बाहेर गेलेले आहेत म्हणजे आपले जी हद्द आहे त्या हद्दीला पूर्ण राऊंड मारण्यासाठी, फेरा मारण्यासाठी आपले एका बाजूनी चार व्यक्ती, दुसऱ्या बाजूनी चार व्यक्ती हे फेऱ्यासाठी गेलेले आहेत. ते आल्यानंतर आपल्या इथं आपले जे घुमणारे भाई आहेत त्यांची वारी होतील आणि त्यानंतर आपण सर्वांनी जे जे कोणी आणलेलं असेल किंवा इथं तयार केलेलं असेल त्याचं आपण जेवण करायचं आहे. त्यानंतर आपल्यामध्ये जी कमिटी आहे की आपल्याला मखर देवाची स्थापना करायची आहे, त्यासाठी जे खड्डे मारायचे आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचं सांगतो की ही सगळी वजनदार वस्तू आहे आणि तिथे तो करेल किंवा हा करेल किंवा मी करेल असं अजिबात टाळाटाळ करू नका, कारण हे अतिशय जबाबदारीचं काम आहे. कारण वजनाने जड असल्यामुळे त्या ठिकाणी जास्त गर्दीही नको, जास्त कमीही माणसं नको, नाहीतर एकाचं दोन काही गोष्टीत अडचणी येऊ शकतात. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की ज्या ज्या मंडळीला, ज्या ज्या व्यक्तींना त्या कामासाठी सोपवलेलं आहे त्यांनी अतिशय सावधगिरीने हे कार्य करायचं आहे. याच्यामध्ये कामामध्ये कुचराई होता कामा नये, एवढीच मी आपल्याला विनंती करेन. धन्यवाद.
जी माहिती दिलेली आहे ती खरोखर बरोबरच आहे आणि ही माहिती देण्यासाठी आमचे काका आहेत गावदेवाचे पुजारी किंवा अर्जुन धूम आहे, दामू धूम आहेत, तिकडे कुठंतरी गडबडीत आहेत. आणि अर्जुन धूम पण सध्या 28-30 वर्षाचा मुलगा आहे, त्यालाही माहिती देऊ शकत नाही एवढे. आणि काका आहेत ते इथं बोलू शकत नाही, त्याच्यामुळे जी भोईसरांनी माहिती दिली ना ती माझ्या वतीने तरी मी असं सांगतो की त्यांनी बरोबरच माहिती दिलेली आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे. आणि भोईसरांचे मी धन्यवाद व्यक्त करतोय आणि त्यांचे आभार मानतोय. आमच्या धूम परिवार आणि आमच्या पुजारीच्या निमित्त त्यांनी माहिती दिली ना, त्यांच्यावर त्यांचा मी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
आज आपल्या गावातील दोन्ही पाड्यातील लोक, मोर्चापाडा, भागडा, आज सगळ्यांना आज जे सहकार्य मिळालंय, आमच्या दोन्ही पाड्यातले सरकारी नोकर, गावकरी ह्यांनी जो प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला, त्यांचं मी प्रथम मनापासून स्वागत करत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आम्हाला दोन्ही पाड्यात आज आम्हाला 40 ते 43 वर्षाचा हा जो कार्यक्रम आलेला आहे, असं ज्येष्ठांकडून कळालं की हा कार्यक्रम मोर्चापाडा आणि भागड्याचे लोक कसे करतील, पण देवाच्या कृपेने, गाव देवाच्या कृपेने आज एवढा आनंदाचा जो सण आहे आणि एवढा कार्यक्रम एकदम जबरदस्त म्हणायला हा काही हरकत नाही. दोन्ही पाड्यातल्या नोकर वर्ग आणि गावकऱ्यांनी एवढं आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे मी दोन्ही पाड्यातल्या लोकांना खूप खूप धन्यवाद देतो. आम्ही गावकरी, आम्ही गावकरी ते भावकी असा आम्ही विषय मांडून आम्ही हा जो कार्यक्रम जो केलेला आहे तो आज आणि उद्या आनंदात आम्ही उत्कृष्टपणाने तो कार्यक्रम व्यवस्थितपणे अगदी सांभाळून करणार. आणि बाहेरून व्यक्ती आलेले जी काय पै पाहुणे आमचे आहेत त्यांनी पण असं म्हणायला पाहिजे का मोर्चापाडा आणि भागडा ह्या ठिकाणी जो कार्यक्रम झाला एकदम खूप खूप चांगला झाला. असंच गावकऱ्याच्या वतीने आणि माझ्या सर्व नोकरदार परिवाराने जी जी मदत केलेली आहे त्यांच्या मी खरंच मनापासून खूप खूप आनंद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कधी भविष्यात न होणारी असे आणि येणारी ती पिढी असो, त्यांच्या माहितीसाठी अशा पद्धतीचे मकर आपल्याला उपलब्ध करून दिले, आपल्याला सहकार्य केले आहे. त्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये आणि त्यांच्या कुटुंबाला आपल्या गावदेवाच्या वतीने आपण आभारी व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या गावात अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, ज्यांना कोणाला मार्गदर्शन करायचे असेल त्यांनी देऊन बोलावं. आम्ही सर्व तरुण मंडळी आणि आमचे लहान लहान मुले आहेत ते आपल्या गावदेवाविषयी काहीतरी थोडंफार माहिती घेण्याचा आम्हाला अगदीच आतुरता वाटलेली आहे, तर आम्हाला मार्गदर्शन करावं असं मी मानतोय सर्वांच्या वतीने. ज्याला कुणाला बोलायचं असेल आपल्या गावात त्यांनी यावं आणि या माईक येऊन त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्व जमलेल्या गावकरी मंडळी आणि समजा आप्तेष्ट यांना खूप खूप धन्यवाद देतो की आजचा जो कार्यक्रम आपण बघतोय तो अतिशय सुंदर आहे आणि आपली मुलं आहेत ना, ती एवढी कष्टाळू आहेत का त्यांनी अहोरात्र म्हणजे रात्रभर सगळं कष्ट करून आणि त्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं आहे. जरी आपण आर्थिक मदत करतोय, पण मुलांची साथ नसेल ना तर आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे ती पोरं एवढ्या कष्टाने रात्रभर राबतात, त्यांचं पण योगदान खूप मोठं आहे. म्हणून म्हणजे त्यांचं योगदान नसेल तर आपण कार्यक्रम पार पाडूच शकत नाही. त्यामुळं त्यांचं मी खरंच खूप धन्यवाद मानतोय का आपण जरी आर्थिक मदत, आम्ही लांब राहतोय किंवा आम्ही आर्थिक मदत करतोय, पण ते नसतील ना, मुलं जर राबणारी नसतील तर आपण कार्यक्रम पार पाडू शकत नाही. तर हे असे कार्यक्रम आहेत ना, हे गावचे कार्यक्रम खरोखर तुम्ही पुढाकार घेऊन कधीही आपण म्हणजे एकदम व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो. तर तुमची साथ अशीच राहू द्या, हीच तुम्हाला नम्र विनंती. माझे दोन शब्द संपवतो. जय गावदेव.
भागडा आणि मोर्चापाडा सर्व ग्रामस्थांना आणि माझ्या सर्व मित्रांना आणि माझ्या भगिनींना मी विनंती करतो की मला इथं ह्या गावदेवाच्या कार्यक्रमानिमित्त मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली आहे गावाने. तर गेले 3-4 महिने आपण ह्या देवाच्या कार्यक्रमानिमित्त आपण एकत्र बसत होतो किंवा आपल्या गावात चर्चा चाललेली होती की आपण असं करणार आहे, तसं करणार आहे. तर ह्या गोष्टीला काही आपले जे मान्यवर आहेत किंवा आपल्या गावातली जी पोरं आहेत किंवा आपले ग्रामस्थ आहेत, प्रत्येकाने एवढं योगदान दिलेलं आहे की मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या गावातील जी बाहेर कर्मचारी मंडळी आहे त्यांनी एवढं प्रतिसाद ह्या कार्यक्रमाला दिला आणि गावातील लोकांनी तर दिलाच दिला, पण जी बाहेर लोक जी होती त्यांनी पोरांनी तात्काळ ग्रुप बनवून आणि त्या ग्रुपला मेसेज करून सर्वांना कसं एकत्रित करता येईल हे त्यांनी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला पूर्ण पोरांनी प्रतिसाद दिला आणि आज हा कार्यक्रम आपल्या चांगल्या पद्धतीने इथं राबलेला आहे. अजून आपला कार्यक्रम झालेला नाही, उद्याला तो कार्यक्रम आपला पार पडेल. परंतु आज जे आम्ही तर हा मखरदेवाचा कार्यक्रम कधी झालेला होता 40-42 वर्षानंतर पहिला तो आम्ही बघितला नव्हता, पण पहिल्यांदा मी पण म्हणतो, मला आज 50 वर्ष झाले मी पण बघितलं नव्हतं की मखरदेव कसं करतात काय करतात ते बघितलं नव्हतं. एक माझा अनुभव सांगतो. पण आता ह्या घडीला आपल्या गावातला जो
भागडा आणि मोर्चापाडा भले देवाच्या ह्या बाजूला मंदिर भगवंताच्या कृपेने त्यांना हे नसावं, परंतु बाजूला जर आपण एखादं सर्व सहमतीने जर बनवलं तर त्याला जर आपल्या हे जे कर्मचारी नोकर वर्ग सगळे काय आहे का जो खारीचा वाटा, असं नाही म्हणत का कोणी 1000 500. आज मला खरोखर असं आनंद व्यक्त झाला ना, कोणी 1000 पासून तर 5000 परत सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं. आपण की असं नाही काय वर्गणी काढू मग मंदिर बनवू. तुम्ही सांगसाल का ज्या हेदाच्या बाजूला जागा आहे इथं तुम्ही एक मंदिर बनवू शकता, तर कधीतरी आपण शेंदूर बिंदूर लावायला आलो तर 2 मिनिटं तर बसू शकतो ना तिथे. तर तिथं एक तुम्हाला सांगतो, हा चिंतामण चौधरी 80% तुम्हाला मदत करणार. आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य जर असेल तर बाकीचे म्हणजे आपले नोकर वर्ग तर आहेतच आपले गावातील, अगदी मनापासून तर खरोखर मी त्यांचे स्वागतच करतो. पण काही अजूनही कमी पडेल तर हा मी चिंतामण चौधरी म्हणून तुम्हाला शपथ देतो, ह्या मंदिरात मी तुम्हाला 100% मदत करतो. आणि मंदिर असं बनवायचं की जेणेकरून आपल्या वाघोबा देवाचं जे मंदिर, देवाच्या कृपेने त्यांना उघड्यावर राहायचं आहे, पण बाकीचा जे आहे ते तर आपली माणसं तर बसतील ना, बरोबर की नाही? जर काही माझं चुकलं असेल किंवा काही म्हणजे अडथळा काय बाबा हे नाही जमणार तर काय हरकत नाही, पण तुम्ही जर बोलला का इथं बाबा इथं बारीकलासा आपण काहीतरी बनवू, तर कधीतरी शेंदूर बिंदूर लावायला येतो ना आपण, तर ते आपण आता मस्तपैकी 2 माणसं बसून देवाला शेंदूर लावून आणि तिथं बसू शकतो. किंवा जाणारी येणारी व्यक्ती जरी इथं बसली तरी त्यांना वाटेल अरे काय मस्त भागडा मोर्चा पाड्यात इथं छोटासा मंदिर बनवलाय, प्रसन्न मन वाटतं, बरोबर की नाही? जर तुमची इच्छा असेल तर देवाचा कार्यक्रम होऊ द्या, अगदी 3-4 महिने जाऊ द्या, तुम्ही जर म्हणाल तर आपण लगेच ती पूर्तता करू.
पण युवा पिढीने आम्ही असं ठरवलं होतं, कोणाला जबरदस्ती केली नाही, याच्यामध्ये नोकर वर्ग असो किंवा कोणी असो, जे बाहेर कामाला पोरं होती त्यांना एक आव्हान केलं की आपल्याला देवासाठी मनापासून जी काही वर्गणी द्यायची ती वर्गणी गोळा करायची. आणि चिंतामण मामांनी जे आता सूचना केली तुम्हाला, हे आमच्या तरुण पिढीला असं वाटत होतं पहिल्यापासून. माझ्या गोपाळ दादाला विचारा का पोरांना विचारा की माझी पूर्वापासून इच्छा होती का आपल्याला इथं अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये आपल्याला अशी जागा कुठे मिळणार नाही आणि एवढं मोठं मंदिर पण कुठे गावात नाही, एवढं मोठं आपल्याला एवढी जागा आहे इथं आपण पाहिजे तसं करतो. त्याचबरोबर सरपंच साहेब आहेत, आपल्या गावाला लाभलेले आहेत, आपल्याला एवढ्या मोठी जागा आहे, आज आपण दगडामध्ये बसलो, पण त्यांना विनंती करतो आपण सगळ्यांच्या वतीने की त्या पेव्हर ब्लॉक लावावं त्यांनी, कुठून कुठे काय करावं. सरपंच साहेबांचा आपण त्या दिवशी मोठ्या आनंदाने त्याचा सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर आपले झाडे आहेत त्यांना पाय बसण्यासाठी करायचं आहे आपल्याला गोलाकार, म्हणजे इथे येणं बसण्यासाठी अशा पद्धतीने देवाचं सुशोभीकरण करणे हे आपल्या सर्वांच्या वतीने आणि तुम्ही आम्हाला दिलेले साथ आणि तुम्ही मांडलेल्या आम्हाला सूचना आमच्या तरुण पिढीला अतिशय आनंद आहे. आणि तुम्ही आम्हाला जी काही मदत लागेल, पैसे असो किंवा सहकार्य असो, आम्ही स्वतः आम्ही सुट्टी घेऊन आम्ही सगळे ते कामाला पण उतरणार तिथं. असं सर्व पोरांच्या इच्छा आहे का पोरांची सर्वांची? पण इथं होवी का असं वाटतं का सर्वांना? आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये उतरू, सगळे गावकरी सगळे सगळे सगळ्यांना पुढे घेऊन जाऊ आणि दोन गावाचा अशा पद्धतीचे नियोजन करू की खरोखर भागडा-मोर्चापाडा एक गाव आहे, कुठल्याही बाहेरचा व्यक्ती येऊ दे, कुठलाही येऊ दे, हे त्यांना पटेल अशा पद्धतीने करूया, एवढे आव्हान देतो. आणि कल्पेश चौधरी यांना पण दोन शब्द बोलायचे आहेत, त्यांनी पण इथं यावं असं मामाची पण इच्छा आहे आणि मला इथं बसले त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे असं आम्हाला वाटतं.
आजचा जो कार्यक्रम आहे, आम्ही सिटीमध्ये राहतो, कधी आपण जातो किंवा आपल्या इथले सगळे मंडळी किंवा जे कोण गावकरी जात असतील वणी, आम्ही समजा तिरुपती, कोण गाणगापूर, कुठे कुठे जात असणार, पण आजचा जो कार्यक्रम आहे हा कधीच कोणी बघितलेला नाही. आणि ह्या कार्यक्रमाची एवढी उत्सुकता होती की काही कामं असताना सुद्धा आम्ही सगळं सोडून आणि फक्त आजचा कार्यक्रम आणि की 40-42 वर्षानंतर जो कार्यक्रम होतो, तर मगाशी दादाने सांगितल्याप्रमाणे की आपला एखादा जो कोणी वयस्कर माणूस असेल किंवा ज्याला पूर्ण त्याची माहिती असेल, बाबांनी तर सांगितलेलीच आहे, पण ज्याची पूर्ण माहिती असेल का आपण का बाहेर बसतो, आता आमच्यासारख्यांना नाही माहिती, सांगतो आता एखाद्याला वाटेल का यांना थांबले पण माहिती नाही, पण आमच्यासारख्याला त्याची माहिती नाही की आपण का बाहेर एक रात्र थांबतो, हा कार्यक्रम का होतो. जी आपली 15, 20, 18 वर्षाची मुलं आहेत त्यांना याचा हेतू माहित नाहीये. कारण आज जो कार्यक्रम झाला 40-42 वर्षानंतर, याच्यानंतर पण हा कार्यक्रम 40-42 वर्षानंतर होईल, तेव्हा तो कार्यक्रम का करतोय आपण हा आम्हाला सांगता आला पाहिजे.
तर त्याची माहिती तुम्ही आता आम्हाला द्या. आणि दुसरा विषय राहिला की मंदिराचा, माझा बारका काका तिथे विजय काका मला मगासपासून सांगतोय, जा तू जाऊन सांग आणि आपल्याला इथं मंदिर करायचंय. म्हटलं थांब मी बोलतो, उद्या बोलेन मी. नाही नाही तू जा. आणि आम्ही न सांगता आमचे शब्द मनातले माझ्या वडिलांनी इथे सांगितले. आणि एक गोष्ट आहे की आपण प्रत्येक गावात बघतो, आपल्याकडे लग्न समारंभ असतो, हळदी असते, तेव्हा आपण मंदिरात जातो. पण आपल्या इथे गावदेवीचं तर आहेच, पण जसं सांगितलं तसं की तिथे नाही, पण एक बाजूला एक शेड पाहिजे की एखादा आपला विधी झाल्यानंतर का तिथे थोडा वेळ आपण आसरा करणार किंवा काही गोष्टी असतात देवाच्या त्या करू शकतो. तर ही गोष्ट फार चांगली झाली आहे. माझ्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे की मंदिरासाठी आमचं 80% योगदान नक्कीच असणार आहे. हे तर मी उद्या सांगणारच होतो, आज जर चर्चा झाली नसते तर मी उद्या सांगणारच होतो की मंदिर हे आपल्याला करायचंच आहे. आम्ही भले कुठेही असो, पण जेव्हा आजचा हा जो कार्यक्रम आहे असाच कार्यक्रम किंवा दुसरे काही कार्यक्रम आपले दोन गाव एकत्र मिळून जेव्हा जेव्हा कराल, तुम्ही फक्त आम्हाला आवाज द्यावा का आपल्याला हे हे करायचंय, त्याच्यामध्ये आमचा काही ना काही खारीचा वाटा नक्कीच असतो. धन्यवाद.
हॅलो कल्पेशदाजी, धन्यवाद, तुमचा आभार आहे. आणि तुम्ही जसं म्हटलं की आम्ही सहकार्य करू, तर आम्ही पण सगळे तुमच्या बरोबरीने खांद्याला खांदा देऊ शकतो. आणि सबका साथ सबका विकास, एकाने होत नाही, पाच बोट एकत्र आले की सगळं होईल. आणि करायचं म्हणजे करायचं, याच्यामध्ये तडजोड नाही. चिंदा मामा, तुमचं पण अभिनंदन, धन्यवाद. रमेश दादा, तुमचं पण अभिनंदन, धन्यवाद. आणि सगळ्यांचं सहकार्य, गावकरी मंडळी आणि विशेष माझे तरुण मित्रमंडळी जिथे काम करतात, कुठे हा, आणि जिथे काम करतात म्हणजे कोणी कंपनीत काम करतो, कुठे, कोणाचं काम छोटं नाही, सगळ्यांचं काम योग्य त्या ठिकाणी आहे. सगळे बरोबरीचे आहेत, आपण सगळे गावकरी आहेत, कोणी मोठा नाही कोणी छोटा नाही. खुर्चीवर बसला म्हणजे तो मोठा असं नाही, सगळे सारखेच आहेत. त्यामुळे सबका साथ सबका विकास हा पाळा आणि आपल्या गावाचा विकास करा. आता गाव मागं ठेवायचं नाही, खूप मागं नेऊन ठेवलाय आपला गाव. आपला गाव जो होता ना ह्या लेवलला, तो आता 5 वर्ष मागं नेऊन ठेवलाय, तो आता वरती न्यायचा आहे. आपण त्यासाठी प्रयत्न करत होतो की वरती न्यायचा, पण तो 5 वर्ष मागे नेऊन ठेवलाय, तो 5 वर्ष आता पुढे न्यायचा आहे. त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य लागेल आणि कोणी त्याच्यामध्ये तडजोड केली त्याला माफी नाही. धन्यवाद.